मंदिराला फक्त एवढेच उत्पन्न आहे, इथं या मंदिराला काही उत्पन्न नाही.
छोट्या दुकानदारांचे सकाळपासून फोन येत आहे साहेब मला, सकाळपासून.
2च वर्षापासून जास्त. हा रस्ता ब्लॉक करा साहेब, रस्ता ब्लॉक होईल तर उद्या.
प्रत्येक ठिकाणी साहेब आता.
आमच्या गावाची यात्रा आहे, आम्हाला आमचा उत्साह करायचा आहे.
आणि शेवटी ते यात्रेकरूंची अपेक्षा आमच्याकडे असते साहेब, गावातल्या लोकांकडे असते.
ऐतिहासिक परंपरा असलेल्या shirpur येथील खंडेराव मंदिर यात्रोत्सवाला दिनांक 12 रोजी सुरुवात होणार आहे. यावर्षी नगरपालिकेकडून दरवर्षी होत असलेल्या यात्रोत्सवाच्या ठिकाणी देखील जागा उपलब्ध करून देत नसल्याने व्यापारी आणि दुकानदारांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत होती. यावेळी माजी नगरसेवक हेमंत पाटील यांनी यात्रोत्सवाच्या ठिकाणी येऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नगरपालिका प्रशासनाकडे केली. नगरपरिषद यात्रोत्सवात दुकानदारांकडून कर आकारत असते, मात्र 10 दिवसाच्या यात्रोत्सवासाठी जागा उपलब्ध का करून देत नाही असा सवाल हेमंत पाटील यांनी उपस्थित केला. खंडेराव मंदिर shirpur तालुक्याचे ग्रामदैवत असून नगरपरिषद प्रशासनाने योग्य जागा उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करण्यात आली.
आपल्या shirpur शहराचं ग्रामदैवत खंडेराव बाबा महाराज यांच्या यात्रोत्सव आपण उद्यापासून आपल्या या यात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. खंडेराव बाबा महाराज ट्रस्ट आणि सर्व गावकरी यांच्या माध्यमातून आपण आपला हा यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे खूप मोठ्या उत्साहात पार पाडत असतो. आज आम्हाला काही दुकानधारक आणि ट्रस्टचे काही आमचे पदाधिकारी त्यांनी आम्हाला संपर्क केला आणि इथं नगरपालिका त्यांच्या काही जाचक अटींमुळे या दुकानांना लावण्यास मज्जाव करत होते. त्यामुळे आम्ही सर्व माझ्यासोबत बाळासाहेब राजू टेलर आहेत, संजय यासापुरे आहेत, आबा धाकड आहेत, सर्व जे ट्रस्टी आणि आम्ही आज नगरपालिकेचे सीओ माननीय सरोदे साहेब आणि आपले PI साहेब के के पाटील साहेब यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा केली. रस्त्यामध्ये काही त्यांचे नियम आहेत, ॲम्ब्युलन्स जायला जागा पाहिजे, काहीतरी दुर्घटना घडली तर गाड्या जायला मध्ये रस्ता पाहिजे बुवा असं. पण गेल्या 50 वर्षापासून आपली ही यात्रा आपण जसं लेआउट असतो आणि यात्रेचा जे काही आपण ठरवलेलं आहे त्याप्रमाणे ही यात्रा भरत आलेली आहे. तर खूप मोठ्या चर्चेनंतर शेवटी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाला आम्ही समजून सांगितलं की बुवा रस्त्याला देखील गाड्या ॲम्ब्युलन्स वगैरेसाठी पाण्याच्या गाड्या येण्यासाठी देखील जागा राहील, तर आम्हाला रस्त्याच्या कडेला देखील 4-4 फुटाची जागा हवी आहे आणि त्याला नगरपालिका प्रशासनाने देखील मान्य केलं आणि खूप चर्चेनंतर हा तोडगा निघालेला आहे. आणि मी आवर्जून आपल्या shirpur तालुक्यातील गावकऱ्यांना आणि सर्व ग्रामीण वासियांना आवाहन करेल की आपली ही यात्रा सालाबादाप्रमाणे जी मोठ्या स्वरूपात भरते तीच या वर्षी देखील मोठ्या स्वरूपात भरणार आहे. सर्व गावकऱ्यांनी या यात्रेमध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपल्या या ग्रामदैवत खंडेराव बाबांच्या दर्शनाला येऊन इथं आपण आशीर्वाद घ्यायला यावा आणि आपल्या परिवारासोबत इथं आपण वेळ घालवावा आणि खऱ्या अर्थाने आपल्या आनंदाचा उत्साह वाढवावा असं मी या माध्यमातून आपल्या सर्व shirpur वासियांना आणि तालुकावासियांना आवाहन करेल. बोला खंडेराव महाराज की.